नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता मी चाललो आहे लांजाला. केस वगैरे कापायचेत आणि गणपतीची खरेदी पण करायची आहे. तर आणि आज आहे मंगळवार, तर आज लांजाचा बाजार भरतो. तर आता जाऊया आपण लांजाला. सोबत मम्मी आणि पप्पा आहेत. तर बघूया. आधी माझं काही केस वगैरे कापायचे. तर आता निघूया आणि बाईकने चाललो आहे. हे बघा, बाईक दाखवतो, थांबा तुम्हाला. बाईकने आता जातोय. वाजलेत आत्ता 10 वाजून 38 मिनटं, 10:45 व्हायला आलेत. तर आता निघूया. चल गे, येतंय. पावसाचं वातावरण आहे, म्हणजे आता अजून पडलेला नाही पाऊस. आता ऊन होता, आता परत मलप केला नाही. आता दिसतोय तरी रेनकोट घेतला नाही पप्पानी. चला तर. काय काय घेतलं? काय काय घेतलं?
व्हिडिओ कराय.
छत्री खोल के आई है. पाऊस पडायला लागलाय लांजास. मार्केट पण बघा तिकडे.
हा बोला. हो, कच्ची केळी दिले ते सगळे, टेन्शन नको घ्या.
पिकलेली आहे तो, पिकलेली आहे ती.
अरे दादा, केळी आहे बघ, हे पिकीचे सांगतोय.
ती राहणार नाही.
खराब कशाला होणार? देवासाठी देताना खराब होणार?
पूर्ण लांजा चिखल चिखल झालाय बघा.
वेफर नाही आहेत काय? वेफर.
वेफर्स नाही तो सांगितलेलं आहे, आता बघू कधी येतं. ऑर्डर दिलेलं आहे त्याला.
मोठा रुमाल आहे गणपती?
665 झाले, 665.
होय?
अजून काय घ्यायचं?
मोठा रुमाल आहे गणपती?
गुलाल टाकलं, गुलाल.
नाही, ह्या ना कालावाला नाही टाकलाय.
काला कालावाला. एवढा मोठा पाहिजे काय?
काय देऊ?
त्याच्यात स्कॅनर. अबीरची पुढे कुठे आहे बघ?
180.
कुठले कोणाचे हे?
नाही नाही नाही, हे नाही.
किती झालं?
किती? आत्ता चालू लांजासून आणि केस वगैरे हे बघा कापून आलो आहे आता. तर आता सोनूच्या आईला विचारलं मी मगाशी की आता बरोबर आहेत काय, कसं दिसतोय? ते बोलते आता बरोबर दिसतोयस, माणसात दिसतोयस. होय ना गे? तुला मी विचारलं ना कसा दिसतोयस?
आता उभा दिसतोय.
मग माणसात दिसतोय ना आता? पहिला कशात होतो?
नाही तर काय कशात बेकार. बसलो बाबा.
गाडी तिथं लावले. lanja Market फुल. लांजात चिखल चिखल, सर्व चिखल साचले.
किती वाजले?
आणि गर्दी पण खूप आहे lanja Market, आज मंगळवार ना त्याच्यामुळे. आज 26 तारीख आणि उद्या 27 तारीख. तर उद्या आम्ही गणपती आणणार. आणि आज ऑलमोस्ट म्हणजे मकर तयार झालं आहे डेकोरेशन आपलं. आणि थोडं आता हा पट्टा लावणार आहे फक्त एक इथं वरती, आणि त्याला ही तोरणं लावणार आहेत. बाकी सर्व डन झालं आहे ना? बाकी सर्व झालं आहे ना आता? फक्त एवढंच ना? आता एवढंच बाकी आहे, ते पण करूया. सोनूचा पप्पा तिथे कनेक्शन करतायत, मी त्यांना असे एकदम सोडून देतो लावून. आणि हा पट्टा इथे वर, इकडे वरती लावणार आहे.
असं. मंडळी, डेकोरेशन आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. मगाशी वरती तोरणाचा पट्टा लावत होतो ना, लाईटी, ते पण पूर्ण झालं आहे. आणि इथे मागे लटकन पण कंप्लीट झालेले आहे आता. आता तुम्हाला दाखवतो पूर्ण एकदा लास्ट कसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि उद्या गणपती येणार आहेत, आम्ही आणाय जाणार आहोत. इथे आमच्याच गावात आहे, पांचाल घर आहेत ना तिथे. तर तुम्हाला आता आमचं प्रॉपर घर दाखवतो, डेकोरेशन कसं केलेलं आहे ते स्टार्टिंगपासून. थांबा. हे बघा, बाहेरून असं काही दिसतंय, लटकन लावलेलं ते पण दिसत आहेत. आणि आता दाखवतो, चला पुढे.
कोण पण नकोच. रडला कसा मुंबईत रडायचा नाही ना? अरे यार, तू काय काय बोलत नको, रडायला नाटकी करणार.
मंडळी, हा व्लॉग इथंच एंड करतो. व्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.